नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी लसूण आणि मिरची याचं लोणचं कसं तयार करायचं हे मी आता दाखवणार आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कोणते कोणते मसाले टाकायचे हे तुम्ही पुढं नक्की बघा. आता या ठिकाणी मी 50 ग्रामच मिरच्या घेतलेल्या आहे, कारण मी थोड्या प्रमाणात हे लोणचं करणार आहे. तर आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहे. आणि यामध्ये आता आपल्याला आलं आणि लसूण, मिरची, आलं आणि लसूण वापरायचं आहे. आता हे स्वच्छ धुवून अर्ध्या मिरच्याचे तुकडे केले आणि अर्ध्या मिरच्या सबंध तशाच ठेवलेल्या आहे. तर चला आता यामध्ये मी कोणते कोणते मसाले वापरणार आहे. आता यामध्ये मी वापरणार आहे बडीशोप, धने, जिरे, बडीशोप, धने, जिरे, मोहरी आणि मिरे, 5-6 मिरे वापरणार आहे. आणि यामध्ये मेथ्या पण वापरणार आहे थोड्याशा. तर आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. आता आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अगदी बारीक गॅसवर तो आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी जिरे टाकलेले आहे आणि त्यानंतर मेथ्या, आणि आता हे सर्व आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचे आहे. धने, जिरे, मेथ्या, मिरे आणि बडीशोप आणि मोहरी, तर हे सर्व आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवर हे भाजून घ्यायचं. आता हा मसाला मी थोडा जास्तच करून ठेवत आहे, कारण थोडं थोडं आपल्याला लोणचं करता येतं आणि मसाला तयार असला की आपलं लोणचं झटपट तयार होतं. तर बघा मैत्रिणींनो, आता या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला असं तिखट असं चमचमीत असं खावं वाटतं, त्यामुळं अशा प्रकारे जर आपण लोणचं तयार केलं तर आपल्या तोंडालासुद्धा चव येते. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. आता तुम्हाला मिक्सरला नसेल लावायचं तर खलबत्त्यामध्ये ते थोडंसं क्रश करून घेतलं तरी चालेल. आता हे मी मिक्सरला लावून थोडंसं जाडसर वाटून घेणार आहे. तर चला आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि आता आपण हा मसाला आपला आता बारीक झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे असा थोडासा जाडसर असा ठेवायचा. मी थोडं जास्त प्रमाणातच ते बनवून ठेवते, कारण आपल्याला पटकन मग लोणचं करता येतं. आता ज्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला आहे त्या भांड्यामध्येच आता हे आपण आता ज्या अख्ख्या मिरच्या ठेवलेल्या आहेत त्या अख्ख्या मिरच्या मिक्सरमध्ये टाकायचा आणि त्यातला अर्धा लसूण आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं आलं टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता हे मिक्सरमध्ये. आणि ह्या मिक्सरला एकच गरका मारून असा जाडसर असा भरडा करून घ्यायचा आहे. आता त्याचं जाडसर आपण भरडा करून घेतलेला आहे. आता हे जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे.
आता आपण जे वाटून घेतलेलं आहे त्यामध्ये त्या अख्ख्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आपल्याला आता. आणि आपण जे लांब लांब मिरचीचे तुकडे करून ठेवले आहे ते त्यामध्ये त्या भरड्यामध्ये आपण करून घेतलेला टाकून घ्यायचं आहे. आता अर्ध आपण भाज्या ह्या क्रश करून घेतल्या आहे आणि अर्ध हे कच्च्याच ठेवत आहे, तशाच ठेवल्या आहे सबंध. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आता मी अर्धी पळी तेल टाकून घेतलं आहे आणि हे सर्व मिक्स करून आपण 15-20 मिनटासाठी ते झाकून ठेवणार आहोत मुराईसाठी. आता हे तेल लावून आपल्याला ते 15-20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवलेलं आहे. आपण आता झाकण ठेवून ते ठेवून द्यायचं आहे. आणि आता 15-20 मिनटं झाले आहेत आपले. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. लाल मिरची पावडर. आता हिंग टाकलेला आहे. थोडासा हिंग टाकून घेतला आहे छोटा चमचा भरून. आणि जो मसाला तयार केला आहे तो मसाला आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर बघा मैत्रिणी, किती सुंदर दिसायला लागलं लगेच लोणचं आणि त्याचा सुगंधही खूप सुंदर सुटतो. त्यामुळे हे लोणचं आपल्याला पटकन खावेसे वाटते. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला असं चमचमीत तिखट काहीतरी खावं वाटते. आता त्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं तेल मी ॲड केलेलं आहे ना. आता हे सर्व तेल त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर जास्त दिवसाचं जास्त घालायचं असेल तर त्यामध्ये विनेगर टाकून आपण ठेवायचं. हे लोणचं व्यवस्थित राहतं विनेगरमुळं. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं अजून मीठ टाकायचं आहे आणि मीठ आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं हे लोणचं रेडी झालेलं आहे खाण्यासाठी आणि आपण हे लगेचही खाऊ शकतो. अशा प्रकारे थोडं थोडं आपण हे लोणचं घालून ठेवू शकतो. आपल्याला बाजारामध्ये ताज्या मिरच्या मिळतात. तर बघा मैत्रिणींनो, आता हे मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर बघा आता हे लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा आता हे अशा प्रकारे लोणचं नक्की करून बघा. आता बाजारामध्ये आपल्याला ताज्या मिरच्या मिळतात. आता ताज्या मिरच्या आणून आपण अशा प्रकारे वर्षभरसुद्धा हे थोडं थोडं लोणचं घालून खाऊ शकतो. आता हे 7-8 दिवसासाठी मी हे लोणचं घातलेलं आहे.
तुम्हाला जर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा. धन्यवाद.